श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम, राम। चार सप्टेंबर अभिमान रहित राहिल्याशिवाय भक्ती करता येत नाही बाह्य जगाचे आघात आपल्यावर होता त्यामुळे आपली जी प्रतिक्रिया होते भक्ती सुखाची दुःखाची अभिमानाची कामाची लोभाची कसली असो तिचे नाव वृत्ती ही वृत्ती स्थिर ठेवणे हा खरा परमार्थ होय परमात्म्याकडे मुक्ती वळवणे म्हणजेच भक्ती करणे होय भगवंताच्या भक्तीने विषय बेमान नाही सापडत भक्ती ही अत्यंत स्वाभाविक आहे ती प्रत्येकाला हवीच असते कारण भक्ती म्हणजे आवड आणि कसल्या तरी आवडीशिवाय मनुष्यच सापडणार नाही मात्र अभिमान रहित राहिल्याशिवाय भक्ती करता येणार नाही ना आणि विने भगवंत नाहीच प्राप्त होणार भगवंताचे प्रेम भगवंता वाचून तर कुणाला देता येत नाही तोच ते देऊ शकतो भक्त आणि भगवंत हे दोन नाहीतच म्हणून भगवंत हा जसा सर्व ठिकाणी आहे तसा भक्त ही सर्व ठिकाणी असतो भक्त भगवंतमय होतो म्हणून त्याला सर्व जगतात आनंद दिसतो मी नाही आणि तू म्हणजे भगवंत आहेस किंवा मी तोच म्हणजे भगवंत आहे असे जाणणे आणि हे साधायला भगवंताचे अनुसंधान हेच मुख्य साधन आहे आज आपल्याला भगवंत पाहायचा असेल तर त्याला एकच उपाय आहे भगवंताच्या नामात राहावे नामाशिवाय दुसरा मार्ग नाही म्हणत आलेले नाले तिच्यात मिसळले तरी गंगा माईचे पवित्रपण जसे कायम राहते त्याचप्रमाणे आमचा प्रपंच कितीही गडूळ असला तरी भगवंताची आठवण त्यात ठेवली तर त्याचे गडूळ पण मग कुठून राहील भगवंताचे स्मरण तर सर्व तीर्थांचा राजा आहे नामस्मरणाशिवाय दुसरा मार्ग नाही भगवंताच्या विस्मरणाला जे कारण होते ते टाकणे किंवा सोडणे हे वैराग्य आणि भगवंताचे स्मरण होईल अशा गोष्टी करणे हा विवेक रामरायाचे खरोखर कर्तव्याला जितके कठोर आहे तितकेच भक्ताला ते अत्यंत कवडे आहे कर्तव्यासाठी त्याने सीतामाईला आरण्यात सोडली तर प्रेमापोटी त्याने भारताला सांभाळला माझे सांगणे जितक्या आचरणात आणाल तेवढेच कामाला येईल सगळ्यांनी नामस्मरण करा नामस्मरणासारखा दुसरा कल्याणाचा मार्ग नाही जे सहज आपल्याजवळ आहे अत्यंत उपाधी रहित असून कुणावर अवलंबून नाही असे जर काही असेल तर ते भगवंताचे नाम आहे शुद्ध मनाने आणि शुद्ध अंतकरणाने जो ते घेईल त्याचे राम खरेच कल्याण करेल जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य सर्व सृष्टी रामरूप दिसणे हेच भक्तीचे फळ आहे